चैत्र महिना चालू झाला की चटपटीत अशी ही आंबेडाळ केलीच जाते, खायला एकदम टेस्टी. शिवाय जेवणासोबत तोंडी लावायला चटपटीत असे काहीतरी खायला हवेच असते. उन्हाळा चालू झाला की आपल्याला जेवण जातही नसते, अशा वेळेस अशी ही आंबेडाळ खायला खूप चांगली लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया व काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. इथे मी एक वाटी एवढी चणा डाळ ही 2-3 तास भिजवून ठेवली होती, चांगली भिजलेली आहे, धुवून स्वच्छ मी घेतलेली होती. छान अशी ही 3 तास डाळ चांगली भिजलेली आहे. एक वाटी एवढी मी डाळ घेतलेली आहे व एक कैरी घेतलेली आहे. ही तोतापुरी कैरी मी इथे घेतलेली आहे व आपल्याला इथे थोडासा अद्रकचा तुकडाही घ्यायचा आहे. इथे मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता इथे मी कैरी स्वच्छ धुवून त्याचे साल काढलेले आहे व मोठ्या अशा किसणीने मी ही अर्धी कैरी किसून घेणार आहे व बाकीची अर्धी जी कैरी आहे मी ते बारीक तुकडे करून घेणार आहे. अशा प्रकारे मी अर्धी कैरी किसून घेतली आहे व अर्धी कैरी बारीक तुकडे केलेले आहे. आता इथे मी स्वच्छ कोथिंबीरही धुवून घेतलेली आहे. आता जी आपण बारीक केलेली कैरी आहे ती मी मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे व किसलेली कैरी आपल्याला वरतून टाकायची आहे. आता मी ही कैरी बारीक करून घेतलेली आहे चांगली अशी व बाकीचे आपल्याला आता जी डाळ आपली भिजवलेली होती ती डाळही आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायची आहे. इथे आपल्याला डाळीची पूर्ण पेस्ट करायची नाही, थोडीशी ओबडधोबड आपल्याला ही डाळ वाटायची आहे, जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी ही डाळ जाडसर अशी थोडी वाटून घेतलेली आहे. काही काही अख्खे डाळीचे दाणेही राहिलेले आहे. आता कैरी जी वाटलेली होती आणि डाळ आता हे मी चांगली मिक्स करून घेणार आहे. आता बाकीचे जे कोथिंबीर व मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत त्याही वाटून घ्यायच्या आहेत व इथे मी थोडेसे अद्रकचे तुकडा घेणार आहे, त्याने टेस्ट छान येते या चटणीला. आता हेही चांगले मिक्सरमधनं मी बारीक वाटून घेणार आहे व आता हे जे सगळे आपण वाटून घेतले होते मिक्सरमधनं ते एका भांड्यात सगळे मी चांगले मिक्स करून घेणार आहे व इथे थोडेसे मी चवीनुसार मीठ टाकलेले आहे. इथे मी 1 चमचा एवढी साखर टाकणार आहे. इथे तुम्ही साखरेऐवजी गुळाचा वापर केला तरीही चालेल. आता हे सगळे मिश्रण वाटून झाल्यानंतर हे सगळे मिश्रण आपल्याला एकत्र करायचे आहे. छानपैकी हे मी मिक्स करून घेणार आहे.
तुम्ही इथे बघू शकता काय काय अख्खे डाळीचे दाणेही इथे राहिलेले आहेत, तेही खाताना चांगले लागतात. अशी आंबट गोड ही अशी आंबेडाळ खायला खूप टेस्टी लागते. आता हे चांगले मिक्स झालेले आहे. आता इथे आपल्याला ह्या डाळीला आंबेडाळीला फोडणी द्यायची आहे व इथे मी जे किसून घेतलेली कैरी होती ती वरतून टाकणार आहे व मिक्स करून घेणार आहे. छानपैकी आता हे किसलेली कैरी ही ह्यावरून छान दिसते पण आणि खायलाही टेस्टी लागते. छानपैकी आता हे मिक्स झालेले आहे. आता आपल्याला इथे फोडणी द्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपीज माझ्या चॅनलवर बघायला भेटतील. आता मी एका छोट्या पातेल्यामध्ये फोडणीसाठी थोडेसे तेल टाकलेले आहे. आता तेल गरम झाले की आपल्याला इथे 1 चमचा एवढी मोहरी टाकायची आहे. मोहरी आपल्याला तडकून द्यायची आहे. मोहरी इथे तडकली मग आपल्याला इथे 1 चमचा एवढी जिरे टाकायची आहे. आता मी जे काही कढीपत्ता घेतलेला आहे तोही आपल्याला यामध्ये फोडणीमध्ये टाकायचा आहे व इथे मी 2 बेडगी मिरची घेतलेली आहे, ते तोडून मी या फोडणीमध्ये टाकणार आहे. गॅस मी बंद करून घेतलेला आहे. तर थोडासा हिंग टाकणार आहे व थोडीशी हळद इथे आपल्याला टाकायची आहे फोडणीमध्ये. आता हे फोडणी मिक्स करून घ्यायची आहे. गॅस बंद केलेला आहे, नाहीतर जी आपण बेडगी मिरची टाकली आहे ती जळून जाईल. तर छानपैकी आपली इथे फोडणी रेडी झालेली आहे. आता फोडणी इथे मी गार झाल्यानंतर टाकलेली आहे. ही डाळ तुम्हाला 2-3 दिवस चांगली ठेवायची असेल तर तुम्ही फोडणी ही गार झाल्यानंतर टाका. गरम टाकली की ही चटणी आंबेडाळ लवकर खराब होईल, त्यामुळे फोडणी आपल्याला गार झाल्यानंतर टाकायची आहे. अशा प्रकारे आपली इथे चटपटीत आंबट गोड तिखट अशी आंबेडाळ रेडी झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.